नमस्कार बालमित्रांनो, विषय मराठी व्याकरण. नाम, नामाचे तीन प्रकार. एक, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. यात आज आपण भाववाचक नामाची समज मिळवणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, खालील देण्यात आलेली वाक्यांचे वाचन आपण करू. प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द वाचा. वाक्य पहिले, मला कोल्ह्याची चपळाई आवडली. दुसरे, त्याची आई माझ्याशी आपुलकीने बोलली. तिसरं, सोनलच्या आवाजात गोडवा आहे. चौथं, माणसाने सहनशील असावे. विद्यार्थी मित्रांनो, आपण वाक्य वाचली. वाक्यात अधोरेखित शब्द ही भाववाचक नामे म्हणून ओळखली जातात. हे शब्द वस्तू किंवा प्राण्यांची नावे नाहीत, परंतु त्या नामातील भाव आहे. आपल्याला व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्यातील भाव, गुणधर्म किंवा स्वभाव यांच्या वैशिष्ट्यांचा बोध होतो. म्हणून ही सर्व नामे भाववाचक नाम म्हणून ओळखली जातात. विद्यार्थी मित्रांनो, आपले लक्षात आलंच असेल की भाववाचक नाम म्हणजेच काय? तर भाववाचक नाम म्हणजे ज्या नामामुळे एखादी व्यक्ती, प्राणी व पदार्थामधील गुणांचा, भावनांचा अथवा धर्माचा बोध होतो त्या नामाला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पाहू. नम्रता, एकता, आळस, लबाड, सुगंधित, प्रामाणिक, चपळाई, गोडवा, सहनशील, चांगुलपणा व मित्रत्व. यावर आधारित आपण वाक्य पाहू. सूर्य मंदिराचे सौंदर्य निराळेच आहे. सोनलच्या आवाजात गोडवा आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला खालील वाक्यात भाववाचक नामे ओळखा. 1. मला कोल्ह्याची चपळाई आवडली. 2. सर्वेश नम्रपणे वागतो. 3. धीरजचा चांगुलपणा सर्वांना आवडतो. 4. शिवरायांचे शौर्य अवघ्या महाराष्ट्रात गाजले. सांगा पाहू, वाक्यात भाववाचक नावे कोणती असेल? हा प्रश्न तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8वा, खालील चित्रासमोर सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम लिहा. उदाहरण दिले आहेत. गुलाबाचे फूल आहे, याचा सामान्य नाम काय येईल तर फूल, विशेष नाम काय असेल तर गुलाब आणि भाववाचक नाम काय असेल तर सुगंधित. अशा प्रकारे खाली दोन चित्र देण्यात आलेली आहे, त्याची सामान्य, विशेष आणि भाववाचक नामे तुम्हाला लिहायची आहेत. सांगा पाहू मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9वा, खालील सामान्य नामे, विशेष नामे, भाववाचक नामे दिली आहेत. खालील तक्त्यात त्यांचे वर्गीकरण करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक 10 अभ्यासणार आहोत. खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामांचे प्रकार ओळखा. वाक्य क्रमांक पहिले, सोनाली मुंबईहून तिच्या घरी गेली. यात सोनाली या शब्दाखाली अधोरेषा आहेत, तर सोनाली हा नामाचा कुठला प्रकार झाला सांगा पाहू विद्यार्थी मित्रांनो. वाक्य क्रमांक दुसरे, मुलीच्या हलगर्जीपणामुळे मिक्सरची वायर जळाली. या वाक्यात तीन नामे देण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे आपल्याला नामाचा प्रकार ओळखायचा आहे. वाक्य क्रमांक तिसरे, पक्ष्यांना पावसाचा खोडकर स्वभाव आवडतो. यात ही तीन नामे देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पटकन ओळखा की यात कुठल्या प्रकारचे नाम आलेले आहेत. वाक्य क्रमांक चौथे, सूर्य मंदिराचे सौंदर्य काही निराळेच आहे. यात सूर्य, मंदिर आणि सौंदर्य हे तीन शब्द आलेली आहेत, म्हणजे तीन नामे आलेली आहेत. वाक्य क्रमांक पाचवे, खेळांमध्ये चपळाईची आवश्यकता असते. विद्यार्थी मित्रांनो, यातही दोन नामे आलेली आहेत. ओळखा पाहू पटकन की नामाचा कोणता प्रकार यात आलेला आहे. चला, आपापली उत्तरं लवकरात लवकर तपासा. या प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आज भाववाचक नामाची समज विविध उदाहरणांद्वारे मिळवली. मला आशा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नाम व नामाचे प्रकार याविषयी समज झालीच असेल. आता आपण व्याकरणाचा पुढील टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तोपर्यंत आपण यांचा उदाहरणांद्वारे सराव.